आहा.
काय रे,
काय बरं आहे ना?
काय काय रे तुझं असं काय झालंय?
अरे कंटाळा आलाय रे, नाटक नाही, काही नाही, काही नाही.
नाटक नाही करायचं का आपण नाटक?
नाही मग कुठलं
एक नाटक करूया.
आपण?
पंधरा दिवसाच्या तालमी आणि नाटक ओपन.
विसर विसर, आजपर्यंत कधी केलं?
काय विचार?
एक महिना तरी कमीत कमी तालीम पाहिजे.
आपण ते नाटक आधी केलेलं आहे, ऑलरेडी केलेलं आहे.
केलेलं नाटक आहे? काय म्हणतोस?
उभं राहिलंस की धार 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 वाक्य आठवतील.
अरे कुठलं नाटक?
ते अं,
अरे हाय काय नाही काय,
आ, रसिक प्रेक्षक, आम्ही ठरवलेलं आहे की पंधरा जूनला गेला माधव कुणीकडे या नाटकाचा शुभारंभ करायचा विष्णुदास भावे नाट्यगृह वाशीला. आणि ह्या नाटकाच्या तिकीट विक्रीचा शुभारंभ एक जूनला होणार आहे, फक्त तिकिटालयवर.
हा.
अरे हाय काय नाही काय.
हाय काय नाही काय.